रुपया रुपया दुसऱ्याला दहा दहा टक्क्याला गोळा करीत. तुमचं काय? आज आपल्या विचाराचा आपल्या मनाविरुद्ध तिकीट गेलं, ज्याला आपण मतदानच कधी करत नव्हतो हे दिलं, त्याच्याबद्दल मी बोलू नाही, तुमच्यापर्यंत आलो नाही की मतदान करा म्हणून सांगायचं, कारण आपल्यालाच पटलेलं नाही. पण आता तसं चालणार नाही. आता तुमचा रुबाब वाढणार नाही, मी तिथं जाणार नाही. मी घरी बसलो की तुम्ही बी घरी बसायचं, विसरून जायचं विकास विकास काय असेल. त्याच्यामुळं जे करायचं आहे हे तुम्हाला तुमच्यासाठी करायचं आहे, ही खूणगाठ बांधायची आणि पुढचे दोन महिने आपण युद्धावरती आहोत असं वागायचं, समोरच्या येणारला हे दाखवायचं, माझा नेता कसा आहे, माझा सेवक कसा आहे, ह्याच्या पासंगाला तर तू पडतो का हे दाखवा, हे जो उत्तर त्यानं द्यावं, एवढं चॅलेंज प्रत्येकानं ते स्वीकारलं पाहिजे. आणि समोरच्याला समोरच्याचे दात घशात घातले पाहिजे ह्या मताचा. तुम्ही सत्तेत आहात हे ध्यानात ठेवा. असं आहे का आपल्या आमदाराविषयी आपल्या सेवकाविषयी बोलतात, नाही रे बाबा काय कामच केलेलं नाही त्यानं, वाट मातीत गेली आमची पाच वर्ष, असं झालंय का? आणि फक्त आपल्या गावापुरतं नाही बोलत, अख्ख्या जिल्ह्याचं बोलतोय. जिल्ह्यामध्ये आपण महाराष्ट्राच्या तिजोरीतनं निधी किती आणला आणि मग ह्या जिल्ह्याच्या पैकी आपल्या तालुक्यात निधी किती आला, मग आपल्या तालुक्यात आपल्या गावात निधी किती आला, हे छाती ठोकपणे सांगा आणि त्याला जा विचारा, मागच्या पस्तीस वर्षाचा तो हिशोब दे, हा निधी इकडे बघ आणि तुझा निधी दाखव, तरच गावात एंट्री कर, नाहीतर गावाच्या बाहेर जा, तुझ्या आम्हाला गरज नाही. हे आव्हान करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.